पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. गुन्हे शाखेच्या मध्यवर्ती कक्षाने पाच सराईत वाहन चोरांना अटक केली. त्यांच्याकडून अडतीस गुन्ह्यांची उकल झाली असून शेहेचाळीस लाखांची चोरीची त्रेचाळीस वाहने हस्तगत करण्यात आली. उघड झालेल्या गुन्ह्यांमध्ये नवी मुंबईसह मुंबई, ठाण्यातील गुन्ह्यांचा समावेश आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय क्षेत्रात वाहन चोरांनी धुमाकूळ घातला आहे. वाहन चोरांच्या मुसक्या आवळण्यासंबंधी अप्पर आयुक्त दीपक साकोरे यांनी गुन्हे शाखेला सूचना केल्या होत्या. त्यानुसार पोलिसांच्या पथकांनी वेगवेगळ्या गुन्ह्याच्या तपासात पाच जणांना अटक करून शेहेचाळीस लाख रुपये किमतीची चोरीची त्रेचाळीस वाहने हस्तगत केली. नासेर सद्दम खान, संतोष ढोले, लक्ष्मण मासाळकर, संजीव सक्सेना, कैलास चौधरी अशी आरोपींची नावे आहेत. खान हा एकटाच गुन्हे करायचा. त्याच्यावर ब्याण्णव गुन्हे दाखल असून यापूर्वी अनेकदा अटकही झाली आहे. दोन वर्षांपूर्वी खान याला गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली असता चोरीची दोन वाहने मिळाली होती. नासेर खान हा स्वतः गॅरेज चालक असल्याने चोरलेल्या गाड्यांचे इंजिन आणि चेसीज नंबर बदलून बनावट कागदपत्रे तयार करायचा. त्यानंतर ही वाहने बँकेच्या जप्तीतील असल्याचे सांगून इतरांना विकायचा. त्याने पंधरा वाहने विक्री करण्यासाठी ग्राहकांच्या शोधात ठिकठिकाणी उभी करून ठेवली होती. दुचाकी, रिक्षाचा यात समावेश आहे. खानला पोलिसी खाक्या दाखवताच चौदा गुन्ह्यांची उकल होऊन सतरा वाहने हस्तगत करण्यात आली. संतोष ढोले आणि त्याचे साथीदार वाहनांची चोरी करून एकत्रित त्याची विल्हेवाट लावायचे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये वाढत्या वाहन चोरीच्या आणि रिक्षा चोरीच्या घटना लक्षात घेता माननीय C P sir, joint C P sir आणि additional C P sir crime यांनी सूचना दिल्या होत्या की सदरचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. दरम्यान मध्यवर्ती शाखेचे आमचे अधिकारी आणि अंमलदार यांनी सी सी टी व्ही आणि इतर तांत्रिक विश्लेषण करून यामध्ये जवळपास म्हणजे दोन मोठ्या गुन्हे गुन्हेगारांच्या टोळ्यांना अटक केलेली आहे. ज्यामध्ये एक जी टोळी आहे सराईतांची, त्यांच्याकडून जवळपास सव्वीस वाहनं हस्तगत केलेली आहेत आणि त्यांच्याकडून तेवीस गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. तर यात दुसऱ्या एका आरोपीकडून सतरा वाहने हस्तगत केलेली आहेत आणि त्यापासून चौदा गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. अटक आरोपी नासेर सद्दन खान हा रेकॉर्डवरचा आरोपी आणि त्याच्यावर जवळपास ब्याण्णव चोरीच्या गुन्ह्यांचे यापूर्वीचे रेकॉर्ड आहे. तर जो जे दुसरी टोळी पकडलेली आहे त्यामध्ये एकूण जे सव्वीस वाहनं हे केलेले आहेत. तर ह्यात यापैकी जे चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत त्यातला एक आरोपी जो आहे त्याचं शिक्षण एस वाय बी कॉम झालेलं होतं आणि तो सोशल मीडियावरती वाहन चोरीचे व्हिडिओ पाहून म्हणजे शिकला आणि त्यातून म्हणजे हे नवखीच टोळी आहे, पहिलाच हा त्यांचा गुन्ह्याचा म्हणजे पकडला जाण्याचा प्रसंग आहे आणि त्यांनी सोशल मीडियावरून वाहन चोरीचं शिक्षण घेतलं आणि ते त्या पद्धतीने वाहनं चोरी करत होते.
यामध्ये सर्वच्या सर्व गुन्हे जे आहेत ते नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात त्यांनी केलेले आहेत आणि काही मुंबई क्षेत्र मुंबईच्या हद्दीतले सुद्धा काही गुन्हे यामध्ये उघडकीस आलेले आहेत. अटक आरोपींची नावं जर आपण पाहिली तर संतोष लक्ष्मण ढोले, लक्ष्मण तिपन्ना मासाळकर, संजीव गंगाराम सक्सेना आणि कैलास खेताजी चौधरी. यापैकी कैलास खेताजी चौधरी हा जो आहे तो त्या चोर चोरीचे वाहनं घेऊन तो राजस्थान वगैरे या परिसरातल्या त्याच्या नातेवाईकांना विक्री करत असल्याचं सुद्धा तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्यांच्याकडूनही तिकडूनही आपण पाच ते सहा वाहनं रिकव्हर करून आणलेली आहेत.
कशा पद्धतीने याचे ते असायचे नवखे आहे
मॉडस ऑपरेंडी.
काय म्हणजे
अगदीच म्हणजे अशिक्षित, काही जण अल्पशिक्षित, तिसरी चौथी शिक्षण झालेले आरोपी आहेत. काही भाजीवाला वगैरे किंवा काही वाहन रिक्षा चालक वगैरे असे व्यवसाय करणारे ते आरोपी होते. आणि रात्रीच्या वेळी एकांतात पार्क केलेलं वाह मोटरसायकल बघून ते चोरी करत
म्हणजे सांगितलं की ते एस वाय बी कॉम झालेले आहेत, पोरगं आहे आणि सोशल मीडियावर काहीतरी बघितलं त्याने त्याने ते प्रशिक्षण
होते.
काय म्हणजे नेमकं कशा हा काय होत?
त्याचं मोडस ऑपरेंडी काय होता?
मग त्यांनी तो कशी चोरी करायची, लॉक कसं तोडायचं आणि कसं चोरायची गाडी हे त्या तिथून शिकला आणि मग त्यांनी ते प्रयोग करून बघितला आणि तो सक्सेसफुल ठरला.
दबावात तो काय बोलतो? म्हणजे असे कोणकोणते त्याने रील्स किंवा युट्यूबर्स जे
हा
ते
सांगतात असे कुणाकुणाला त्यांनी फॉलो केले?
ते जर मी इथं सांगितलं तर अजून तयार होतील ना, ते त्यांना पाहतील.
हा म्हणजे तपासामध्ये आता एवढंच सांगा.
या गाड्या कोणाकोणाला विकल्या होत्या?
तेच त्याचे राजस्थानचे काही नातेवाईक आणि काही इथल्या इथे सुद्धा रिकव्हर झालेले आहेत गाड्या. या
ज्यांनी गाडी विकत घेतली त्यांना पण अ, आरोपी करणार आहात का?
हा, त्यांना आपण आरोपी केलं आहे. राजस्थानचा जो चौधरी आहे, कैलास चौधरी, यांनी सात गाड्या राजस्थानला पाठवल्या होत्या, त्याला आपण आरोपी केलं विश्व.
मॅडम, हे सोशल मीडियाचा वापर करून ते किती गाड्या अशा चोरल्या असतील त्यांनी एक तपासात निष्पन्न झालं?
सव्वीस गाड्या आहेत त्यापैकी
अच्छा, जरा सविस्तर सांगा मॅडम.
एकवीस मोटरसायकल आणि पाच रिक्षा आहेत त्यामध्ये.
आणि ते नेमकं फिरायचे कसे, ग्राहक फिरायचे कसे, काय टोळी काम करायचे, कशी टोळी काम करायचे ते सांगा.
नाही, रात्रीच्या वेळी म्हणजे रस्त्यावर पार्क केलेल्या गाड्या चोरत होते. असं काही विशेष लोकेशन त्यांचं नव्हतं, म्हणजे एकच पर्टिक्युलर स्पॉट नव्हता, वेगवेगळ्या परिसरामध्ये फिरून त्यांनी चोऱ्या केलेल्या आहेत.
किती महिन्याच्या कालावधीमध्ये गुन्हे घडले?
किती तीन वगैरे महिने.
ते रेकी कशा पद्धतीने करायचे की रॅन्डम फिरायचे?
रॅन्डम रॅन्डम
रेकी असं काही आधीपासून फिरणं आणि एखादा भाग निवडणं असं काही?
नाही नाही नाही.
मूळचे कुठले राहणारे आहेत ते आरोपी?
आरोपी हे डोंबिवली, नेवाळी, ठाणे, मोस्टली डोंबिवलीतलेच आहेत सगळे.
पण तिकडचे लोक नवी मुंबईपर्यंत यायचे फक्त ह्याच्यासाठी.
हो,
नवी मुंबई का चूज केलं? तिकडे गाड्या नाही.
Don't know पण.
मॅडम, इसी विषय पे.